या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. भाजपचे इलेक्शन मॉक ड्रील. युती सरकारने महिलांना दरमहा 1500 दिले म्हणून महिलांनी पैसे देणाऱ्याला मत दिले म्हणजे महिलांनी मत विकले. या महिला बहुमोल मत फक्त 1500 रुपयात विकत असतील तर मताचा अधिकार देणे उचित ठरते का? असे केल्याने लोकशाही टिकेल का? हुकुमशाहीत महिला सुरक्षित राहतील का? युती सरकारमधील लांडगा कोल्हा बिबट्यांनी विकासासाठी जमा केलेले पैसे जर असा मतांसाठी खिरापत वाटला तर ते सरकार बनवण्यासाठी, सरकार चालवण्यासाठी लायकच नाहीत. आणि ज्या महिलांनी पैसे घेऊन मत दिले त्यासुद्धा मतदानासाठी लायक नाहीतच. गरिबी असली म्हणून काय झाले, मत अशी विकण्याची वस्तू आहे का? असेच मत हे मशीनमध्ये पडते, ते कुठेही जाते. यापुढे तर मतदारांनी मतदान केंद्रावर येऊ नये, त्रास घेऊ नये, तुमचे मत आम्हीच नोंदवून घेऊ असे फरमान या भाजप युती सरकारने काढले तर काय करणार? आले मोदींच्या मनात येथे कोणाचे चालेना. सुरुवात झाली आहे. आमच्या जळगावमध्ये मतदार बूथवर येण्याआधीच अनेकांचे मत नोंदवले गेले होते. बूथवरील अधिकारी अभय राणेला म्हणाले, जा घरी, आम्ही तुमचे मत नोंदवून घेतले. हे प्रकरण गुपचूप राहिले नाही तर त्या तरुणाने तेथेच त्या क्षणी आक्षेप नोंदवला. तो कोणीही नोंदवून घेतला नाही. व्हिडिओ बनवून व्हायरल केला, कोणीही दखल घेतली नाही. ही हुकुमशाहीची सुरुवात आहे ना? झालीच आहे. भाजप युतीचे नेते मॉकड्रिल करीत आहेत, सर्वे करीत आहेत. बघू तर खरे लोक काय प्रतिक्रिया देतात, उठाव करतात की चूप बसतात. मी तर बोंबललो, लोक चूप बसले, आमदार भोळे खुश झाले. यावरून निष्कर्ष काढला जाईल की मतदारांचे मत परस्पर नोंदवून घेतले तर कोणालाही चुकीचे वाटत नाही. तर मग ही पद्धत जनरलाइज होऊ शकते. मोदींना पुन्हा पुन्हा सत्ता सोपवली तर? यापुढे मतदारांनी मतदानासाठी घराबाहेर पडूच नये. निवडणूकसुद्धा एक फार्स ठरणार आहे. फक्त देखावा, मतदारांना हे पाहण्याची, सहन करण्याची सवय लागली तर मग काय? हम करे सो कायदा असे झाले. आणि महिलांना फुकटचे 1500 देणे बंद केले तर? आज तरी वंचित महिला कॅमेरासमोर येऊन बोलतात, हे सुद्धा बंद होईल. मग कसले 1500 आणि कसले मतदान? जादा शहाणीपट्टी नाही, गोली मारो भेजे में. अशीच गोळी गांधीजींना मारली, नंतर दाभोलकर, पानसरे, कलबुर्गी यांना मारली. काय करून घेतले? जब पोलीस भी उनकी और जस्टिस भी उनका, तब गोली उनकी और सर तुम्हारा होगा. सीधा स्वर्ग में प्रमोशन. सामने खड़ा शैतान, जागते रहो इंसान. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.